Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या दिवसाला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार, त्याचबरोबर आहे आज गुरुपुष्यामृत योग. अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे आणि आजच्या अशा पवित्र दिवसाला माझ्या घरी स्वामींचं आगमन झालेलं आहे. खूप महिन्यांपासून, खूप वर्षांपासून माझी इच्छा होती की माझे स्वामी माझ्या घरी आले पाहिजेत आणि बघा स्वामींनी मला माझी इच्छा पूर्ण केली. आणि म्हणून छोटासा व्हिडिओ आहे पण माझ्या घरी स्वामींचं आगमन झालेलं आहे आणि त्याबद्दल माझ्या यूट्यूबच्या परिवारावर बरोबर आणि त्याचबरोबर समस्त मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ आहे पण तो शेअर करते, ज्याच्यामुळे मी माझा जो आनंद आहे तो तुमच्यापर्यंत शेअर करू शकतो. तर नक्की पहा, माझ्या घरी स्वामींचं आगमन झालेलं आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि असाच कायम मला सपोर्ट करा, जेणेकरून माझ्यापर्यंत जी माहिती आहे, योग्य माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.